आज हातकणंगलेमध्ये माननीय खासदार धैर्यशील मानेजी यांच्या मतदारसंघामध्ये जे आहे हे पक्षाची बैठक जी आहे, कार्यकर्त्यांचा मेळावा जो आहे त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. काल पालघरला होतो, त्याच्या अगोदर शिर्डीला होतो. तर अचानक असं प्रयोजन नाही आहे कुठलंच. हे जे ठरलेल्या बैठका ज्या आहेत, जेव्हा जेव्हा पक्षासाठी किंवा वेळ असतो तेव्हा तेव्हा या बैठका ज्या आहात आहेत या सगळ्याच आमचे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत हे या ठिकाणी घेत असतात. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं त्या ठिकाणी शिवसंकल्प अभियान जो आहे हा सगळ्याच मतदारसंघामध्ये सुरू आहे. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काही दिवसांमध्ये जे आहे हे कोल्हापूर आणि हातकणंगलेमध्ये जे आहे हे पक्षाची बैठक देखील त्या ठिकाणी होणार आहे. पक्षासंबंधित कार्यकर्त्यांची भेटी, त्यांच्या काय समस्या आहेत त्या जाणून घेणं, पक्षनिहाय विधानसभा निहाय जे आहे ते त्या ठिकाणी बैठका होणार आहेत. त्याच्यामध्ये कार्यकारिणी पूर्ण झालेली आहे का, पक्ष संघटनेचं काम त्या ठिकाणी कसं आहे, कार्यकर्त्यांशी त्या ठिकाणी चर्चा करून बाबा कशा प्रकारे जे अजून लोकसभेमध्ये अजून चांगल्या प्रकारे काम आपण करू शकतो, विधानसभेमध्ये अजून कशा कशाची आवश्यकता आहे, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या रुटीनमध्ये आहेत, त्या रुटीनमध्ये आम्ही त्या ठिकाणी करत असतो. अगोदर जे आहे हे आढावा बैठका ज्या आहेत आम्ही मुंबईला ज्या आहेत या त्या त्या निरीक्षकांना, खासदार असतील, आमदार असतील त्यांना बोलून जे आहे ते त्या ठिकाणी घेतलेले आहेत. आता प्रत्यक्ष जे आहे ते त्या ठिकाणी कशा प्रकारे काम चालू आहे याचा आढावा घेण्यासाठी जे आहे ते माझ्याबरोबर नरेशजी म्हस्के साहेब आहेत, भाऊसाहेब चौधरी आहेत आणि युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या पक्षाबद्दल जे आहे ते आम्हाला या ठिकाणी बोलायचं नाही आहे. आम्ही आमचा पक्ष संघटना जी आहे ती कशी वाढेल याच्यासाठी जे आहे ते आजचा या ठिकाणी दौरा आहे. आणि कोण मतदारसंघामध्ये येत असेल त्यांचा पक्ष बांधणी करण्यासाठी, वाढवण्यासाठी, तर त्यांना तो अधिकार आहे, त्याच्यावरती जास्त भाषणं केलेलं बरं.
आमदार अपात्रतेची सुनावणी आमदार अपात्रतेची सुनावणी आहे ती संपलेली आहे. याआधी नार्वेकर आहेत ते खरं तर वरच्या वरती गेलेले आहेत आणि संजय राऊत यांनी देखील यावरती टीका केलेली आहे. कसं पाहता याकडे?
मला वाटतं ती प्रोसिजर जी आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे. लवकरच स्पीकर महोदय जे आहेत त्या ठिकाणी निर्णय जे आहेत ते आपला जो का असेल, त्यांनी ज्या सुनावण्या घेतल्या सगळ्या आमदारांच्या गेल्या अनेक दिवस, त्याच्यावरती जे आहे ते त्या ठिकाणी जे आहे ते निर्णय देतील आणि निर्णय जो आहे तो हा सत्याच्या बाजूने असेल.
अनेक लोकसभा मतदारसंघामध्ये आपण आढावा घेण्यासाठी करतो, याचा काय अहवाल तुम्ही तयार करणार आहात आणि शिंदे साहेबांच्याकडे देणार आहात की फक्त बैठका घेणार आहात?
बघा, जेव्हा बैठका आपण घेतो त्याचा अहवाल बनवत असतो, कशा प्रकारे जे आहेत हे पार्टीचे पदाधिकारी जे आहेत ते त्या ठिकाणी काम करतात, त्यांच्या कामाचा देखील त्या ठिकाणी आढावा होत असतो. प्रत्येक कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी कामाचा जो आहे हा जोखा लोका लेखाजोखा जो आहे तो त्या ठिकाणी मांडला जातो आणि त्याच्यावरती अजून आपल्याला काय सुधारणा करायची आहेत, कशा प्रकारे अजून चांगलं काम जे आहे त्या मतदारसंघामध्ये होईल याच्यावरती आमचा जो आहे तो भर त्या ठिकाणी असतो. त्यांचं स्टेटमेंट मी ऐकलं, त्यांचं स्टेटमेंट जे असं नाही की मी लढणार आहे करून, मला वाटतं प्रत्येकजण पक्षश्रेष्ठी जो बोलेल तो आदेश मानायला जो आहे तो खालचा कार्यकर्ता जो आहे, पदाधिकारी जो आहे त्या त्या ठिकाणी तयार असतो.
तयारी सुद्धा झाली.
आणि या ठिकाणी आमचे दोन्हीही जे आहेत खासदार मंडलिक साहेब असतील किंवा धैर्यशील माने जी असतील, त्यांच्या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचं काम जे आहे ते त्यांचं चालू आहे.
शासन आपल्या दारी जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं एकीकडे ऑडिट करा असं सुप्रिया सुळे म्हटलेलं आहे, दुसरीकडे रायगडमध्ये जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये कंत्राटदारांकडून कोट्यावधी रुपये उकळल्याचं जे आहे ते समोर आलेलं आहे. कसं पाहता याकडे?
समोर आलेलं आहे म्हणजे कोणी येऊन सांगितले, कंप्लेंट केली आहे
नाही, या म्हणजे माध्यमांच्या मधून पुढे आलेला आहे असा आरोप झालेला आहे,
माध्यमांना, कोणी सांगितलं?
अनेक
अरे काय, मला
अनेक अनेक
कंत्राटदार अनेक कंत्राट
वाटतं मला वाटतं इथे घेऊन नाव घेऊन स्पेसिफिकरित्या जे आहे ते तुम्ही या ठिकाणी विचारलं पाहिजे मला.
कंत्राटदारांनी सांगितलेलं आहे.
ऑपोजिशन काय बोलतंय, कोण काय बोलतंय ह्याच्यावरती प्रत्येक वेळेस जे आहे ते मला वाटतं उत्तर देण्याची गरज नाही. आणि शासन आपल्या दारी हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रमाच्या माध्यमाने आजपर्यंत जे आहे गेल्या सात महिन्यामध्ये दोन कोटीपेक्षा जास्त लोकांना जो आहे तो लाभ त्या ठिकाणी दिलेला आहे. अगोदर लोकांना जे आहे हे शासनाच्या मागे पळावं लागत होतं. अगोदर तर अडीच वर्ष तर शासन घरात कुलूप लावून बसलं होतं, त्या ठिकाणी तर शासनापर्यंत कोण पोचू शकत नव्हतं. आमचं सरकार आल्यानंतर महायुतीचं आम्ही शासन आपल्या दारी म्हणजे शासनाला जे आहे सरकार लोकांच्या घरी पोचतंय त्या ठिकाणी आणि लोकांना जे आहे ते त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या स्कीम्स असतील, त्यांचे लाभ असतील हे देण्याचं काम या ठिकाणी करतोय. आणि शासन आपल्या दारी हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमातून जे आहे लोकांना, सर्वसामान्य तळागाळातील लोकांना न्याय देण्याचं काम सरकार या ठिकाणी करतंय. तर शासन आपल्या दारी हा जो कार्यक्रम आता लोकांपर्यंत, घराघरापर्यंत आणि मनामनापर्यंत पोचतोय, म्हणून यांच्या पोटामध्ये जे आहे ते पोटशूळ उठलेलं आहे. यांना आता भीती वाटायला लागलेली आहे की हे शासन जे आहे हे प्रत्येकाच्या घरापर्यंत कसं पोचतंय. आणि शासन आपल्या दारी हा जो कार्यक्रम आपण महाराष्ट्रामध्ये राबवतोय तसाच कार्यक्रम जो आहे तो पंजाबमध्ये पंजाब सरकारने देखील त्या ठिकाणी चालू केला शासन आपल्या दारी. हे शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं यश आहे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं यश आहे. गेल्या वेळेस जुलै महिन्यामध्ये पन्हाळा ते पावनखिंड या मोहिमेमध्ये जे आहे हे आम्ही सगळे लोक त्या ठिकाणी सहभागी झालो होतो. तेव्हा त्या मोहिमेला गेल्यानंतर तिकडच्या लोकांची अपेक्षा होती, जे मोहिमेमध्ये सहभाग घेतात गेले अनेक वर्ष, की तिथे डॉर्मेटरी जे आहेत हे विश्रांत विश्रांतीगृह जे आहे ते त्या ठिकाणी बांधलं पाहिजे जागोजागी. तर ते देखील जे आहे ते शासनाकडून आपण मंजूर केलेलं आहे. आमची आमचा प्रयत्न असेल की येणाऱ्या मोहिमेच्या अगोदर जे आहे हे विश्रामगृह जे आहे ते त्या ठिकाणी बांधून होईल.
साहेब, तलाठी तलाठी भरती संदर्भात घोटाळा आहे तो समोर आलेला आहे.
शिवसंकल्प यात्रा शिवसंकल्प
एस I T नेमावी अशी विरोधी पक्षांच्याकडून मागणी होते. सतेज पाटलांतर थेट आरोप केला, या सरकारला भरतीच करायची नाही, घोटाळे करायचे आणि परीक्षा रद्द करायच्या.
बघा, मला वाटतं की ह्याच्यामध्ये जी काय एन्क्वायरी जी आहे ही एन्क्वायरी त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यामध्ये जे काही सत्य आहे ते बाहेर येईल त्या ठिकाणी.
दहा जानेवारी नंतर शिवसंकल्प यात्रेत थोडाफार बदल केला जाईल असं म्हटलं जातंय मोदींच्या.
बघा, हे माननीय मुख्यमंत्री महोदयांचा दौरा आहे या ठिकाणी आणि हा जो दौरा आम्ही दिला आहे तो टेंटेटिव्ह दौरा आहे प्रत्येक जिल्ह्यामधला किंवा लोकसभा निहाय जो आहे त्याच्यामध्ये जे आहे हे येणाऱ्या काळामध्ये काही बदल जे आहे ते हो होतच राहणार आहेत. कारण की मुख्यमंत्री महोदयांना जे आहे हे अनेक आपण पाहता त्यांच्या कामाची पद्धत कशा प्रकारची आहे ती दिवस रात्र जे आहे ते मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी काम करत असतात. तर कधी कुठली मिटिंग येते तर त्याच्यामुळे आपला दौरा जो आहे तो कुठला कमी करावा लागतो. नंतर तो दौरा जो आहे ते पुढील काळामध्ये जो आहे जिथे कॅन्सल होईल तिकडे तो दौरा जो आहे तो पुन्हा जो आहे तो त्या ठिकाणी घेतला जाईल.
पावनगडावरती अनधिकृत बांधकाम होतं, ते बांधकाम जे आहे ते हटवण्यात आलेले आहे. अशा पद्धतीच्या अनेक ठिकाणी बांधकाम आहेत जी हटवण्यात यावीत अशी हिंदुत्ववादी संघटनांची मागणी आहे.
बघा, आपण प्रतापगडचा उदाहरण घ्या किंवा पन्हाळ्याचं उदाहरण घ्या किंवा बाकी ठिकाणचं उदाहरण घ्या, त्या ठिकाणी जे आहे जे अनधिकृत गोष्टी आहेत ते सरकार जे आहे ते त्याच्यावरती ॲक्शन या ठिकाणी घेत आहे आणि त्या विळख्यातून जे आहे हे त्या गडांना मुक्त करण्याचं काम जे आहे ते आमचं सरकार या ठिकाणी करत आहे.